नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 25 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. चंदगडचे अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांचा भाजपला बिनशर्त पाठिंबा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयात दिले पाठिंब्याचे पत्र. फडणवीस यांनी केला आमदार पाटील यांचा सत्कार. चंदगड तालुक्यातील मलतवाडीच्या जवानाची चटका लावणारी एक्झिट. बेळगाव येथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये अल्पशा आजाराने झालं दुःखद निधन. जम्मू काश्मीरमधील रामबन इथं बजावत होते सेवा. पत्नीवर हल्ला करणाऱ्या पतीस 7 वर्ष कारावास. आरोपी प्रकाश चौरे यास 5,000 रुपये दंड. दंड न भरल्यास 1 वर्ष अतिरिक्त सश्रम कारावास. अर्जुनवाडी इथं 2018मध्ये घडली होती घटना. चंदगड तालुक्यातील झांबरे उमगाव शिवारात हत्ती आणि पिल्लूने ऊस पिकाचं मोठं नुकसान. ऐन हंगामात हत्तीच्या कळपाने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. वनविभागाने तातडीने उपाययोजना करण्याची शेतकऱ्यांची मागणी. चिल्ड्रन डे सप्ताहानिमित्त 42 नवोदित मुलींसाठी फुटबॉल फेस्टिवलचं आयोजन. गिजवणे येथे लिंगनूर, कडाल, धामणे आदी गावातील मुलींनी घेतला सहभाग. एटी फाउंडेशनच्या संस्थापिका अंजू तुरंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे रस्ते सुरक्षा अभियान. पोलीस निरीक्षक सतीश हौद्दार यांचं वाहन चालकांना सुरक्षिततेचं आवाहन. साधना हायस्कूल आणि आशीर्वाद अकॅडमीसह विविध संस्थांचा सहभाग.